मुलं किती आहेत?
दोन.
कोण्या तालुक्याचे?
तांदूळ टाका.
हा, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
वा वा. मुलं किती आहेत?
दोन.
दोन. मुली?
मुलगी नाही.
क्या बात आहे. म्हणजे रामाची भक्ती केली, अयोध्येला जाऊन आले काय? श्रीराम जानकी. दोनच्या वर लेकरच नाही होऊ दिले. रामाचे पक्के भक्त दिसतात नाही तर कोणी कोणी लोक राम राम करते, पाच पोरी आणि सहावं फक्त इल्लू इल्लू. इकडे व्हा ना, I love you, इकडे व्हा. अरे तुमच्या मागे त्या बाया बसेल आहेत बरं, राष्ट्रपती आहेत त्या. तुम्ही तरी बायकोचे पती आहात. तुमची पोस्ट कोणती आहे? बायकोचे. ओ काका, हो छप्पन इंच बसायला बाबा. आमची हालत इल्लू इल्लू इल्लू, तिकडे माय पुल्लू मुल्लू आणि बाप हुल्लू पुल्लू. दोघांच हे मिलिटरी मॅन, याचा मुलगा त्याच्यासाठी, दुसरा काय करते? शेती. जय जवान तुम्ही मायबाप धन्य झाले.
जय किसान.
धन्य माता पिता तया. हे देवाचे खरे भक्त. याचा मुलगा देशासाठी आणि काही काही पोटते देशीसाठी. मला वेळ वाढला, जास्त होऊन राहिला. माझा भाऊ माझ्या सोबत आहे, गजानन भाऊ, संदीप पाल महाराज, पंकज पाल महाराज, कदम महाराज, रामपाल बाबा, इंजिनियर भाऊ थुटे. आता कीर्तन ऐकलं, यायले पगार असीन एक लाखाच्या वरच. इंजिनियर
पेन्शन पेन्शन
हा एक लाखाच्या वर. तेच तर पाहिजे ना. तारतम्य नाही ज्ञानी में तो ज्ञान डुबेगा पाणी में.
पाणी में.
म्हणून ग्रामगीता वाचा, अक्कल जाग्यावर येते. अक्कल जर जाग्यावर आणायची असेल तर ग्रामगीता घेऊन जा माझ्याकडून. फक्त पन्नास रुपयाची ग्रामगीता आहे. तुकाराम दादा, हे ऐकलं, हे याईनं कोण पाहिलं? हा एवढा मोठा करोडो रुपयाचा आश्रम तुमच्यासारख्या गोरगरीब लोकांना दहा दहा रुपये देऊन, एक एक लाख रुपये देऊन, बायाईनं माणसाईनं मी या आश्रमासाठी गुरुकुलसाठी एकावन्न हजार रुपये दिले बाबू. मी तर गरीब माणूस आहे. फुटे दादानी दिली. गोर गरीब लोकांना एखाद्या तुमच्यातल्या कोण्या माणसानं किती रुपये दिले या गुरुकुलसाठी? उभं राबर हाय कोणी तुमच्यातला? तुम्ही दिले ना? या इथे या. तुम्ही दिले का आई? क्या बात है. किती किती रुपये दिले?
एक लाख रुपये दिले. अरे बापरे, टाळ्या वाजवा. तुकाराम दादा निघून गेले, पण पाहून घ्या, आज जिवंत आहे. आज हजारो लोक या ना या. मला मला आईने साडी दिले. आईला साडीची काही गरज नाही, मला मालूम आहे तुम्ही खात्या घरातल्या आहात, म्हणून मी तुम्हाला देतच नाही. आपण एखादी दुसरी बाई उभी करू ना. हे बाई, त्या बाईने उभी कर, असा हात आहे, उभी राह का तू उभी राह. आता भाव नको खाऊ ना, आता एवढं काही बाकी नाही ना. या ना, मी भाऊ नाही, तू नाही, ते बाई ते वाटचे. कारण शाले द्यावा लागते ना, त्याची कंडिशन पाहावं लागते ना. आहे ना आई, आता तुही हालत पाहूनच गणित बसलेलं आहे की या ना माय. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची गणना कोण करी. वा वा. तुकाराम दादाच्या शब्दावर या मायनं एक लाख रुपये दिले माय बापानं. काय आडनाव इकडे या,
समोर या, थोडं समोर या.
काय आडनाव आई? शेंडे. कोण्या गावचे? खैरी दोनोळा, दर्यापूर, अमरावती जिल्हा. धन्यवाद माय, तुमचं कुटुंब धन्य धन्य झालं. लोक पोराईसाठी जमवते आणि पोट्टे वृद्धाश्रमात हाकलते. तुमचे लेकरं चांगले आहेत, तुमचा संसार चांगला आहे, देण्याची भावना आहे ना बाबू. माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांच्या पत्नी यांचं आपल्याला कीर्तन ऐकायचं आहे, प्रवचन ऐकायचं आहे. या नवरा बायकोचं जीवन भयंकर त्यागाचं आहे, म्हणून मी नयना ताई बच्चू भाऊ कडू यांच्या नवऱ्याचं नाव बच्चू भाऊ आहे, एवढा मोठा मंत्री माणूस, पण हे बाई बोलावते, नयनाबाई कशी बोलावत असं बच्चू भाऊ म्हणते की काय म्हणते, बाईचा बाईने मालूम. आमची बहीण आहे, मी धन्यवाद देतो. या आईनं एक लाख रुपये हे अमरावती जिल्ह्याचे आहेत, तुकाराम दादाच्या गुरुकुलाला दिले. तुम्ही या आईचा शाल देऊन सत्कार करा. धन्यवाद. शाला घरी बाई, मला काल एका बाईनं पंचवीस शाला दिल्या, म्हणून मला काय बापाचं ते यायचं यायला द्यावं लागते. हा काही काही फोटो घालू द्या. आणि तुम्ही साडी त्या बाईने द्या, म्हणजे तुमची तब्येत पाहून ज्याची लूज तब्येत आहे त्यानं चांगल्या कंडिशन वाल्यानं लूज वाल्याने द्या. थांबा. आई उदोग
उदो गंबाई तुझा उदो ग, उदो उदो गंबाई, उदो उदो तुळजाई,
उदो उदोग तुळजाबाई. अशोक भाऊ, तुमची मदत तुकाराम दादांना आहे, सर्व लोकांची मदत आहे.
उदो उदो तुळजाई आई उदो.
आज करोडो रुपयाचा आश्रम उभा आहे बाबू, आणि त्याचं नाव तुकाराम दादा. बायकोने बायको नाही म्हटलं या बहादरानं. हे पहा, या महामानवानं मरेपर्यंत बायकोने बायको नाही म्हटलं. हे आजकालचे महाराज तर बायको बायको असतानाही दुसऱ्या बाईवर नजर ठेवते, असे कुत्रे खराब झाले. म्हणून तर तुकाराम महाराज आवडते मला. खतरनाक अभंग आहे. काळ पडला साधू झाला,
काळ पडला साधू झाला,
कपडे रंगा याशी गेला.
कपडे रंगायाशी गेला.
हे आपलं कीर्तन आपण मग करू. नयना ताई बच्चू भाऊ करू यायला जावं लागते. तुम्ही म्हणाल ताई म्हणेन मा नवऱ्याच्या परिचयावर मला परिचय देते काय? नाही बाबा, भयंकर विद्वान आहे. या या ताई कोण्या गावच्या आहेत मालूम आहे? ज्ञानेश कन्या माधान गुलाबराव महाराजाच्या गावची लेक आहे. एवढं सुंदर प्रवचन करते, एक झिरो झिरो आठले फेल करून टाकते. मी संदीप पाल महाराजच्या घरी ऐकलं, मी खोटा बोलत असेल तुम्हीच ऐका आता, नाही तर साहेबाईच्या बायका आम्ही पाहिल्या. काय विचारता नंबर दोन वाल्याच्या बायका, आमदाराची बायको अशी पलंगा फलंगावर येऊन बसते का? छे नको, जरा तिकडा. हे आमची माय आहे, गुलाबराव महाराजाची कन्या आहे, नात आहे. आता आपण त्यांच्याकडून यायचा सत्कार राहिला हो. तुम्ही मिलिटरी मॅनला जन्मात आणलं. अरे बाप असा पाहिजे, नाही तर देशी पोरीच्या लफड्यात पोटते संपून राहिले. या शाल रे.
दररोज जेवण दरवर्षी.
हा हे काय शाळा तुम्हाला वाटते? शाळा सत्यपाल वाटते, शाळा मी नाही वाटत. काल एका मॅडमनं मला पंचवीस शाळा आणून दिल्या. मला काय करावं लागते, इकून घ्या ना, इकडे दे ना. इज्जत माया माणसाची करा लागते मला. तुमचं पोरग देशासाठी आहे. कुळी कन्यापुत्र
असावे सात्विक
तयाचा हरिक माझे.
वाटे देवा जयाचा हरिका वाटे देवा टाळ्या.
बाबा तुकाराम दादाला शब्द दिल्याप्रमाणे बसा, शब्द दिल्याप्रमाणे दरवर्षी आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पंगत देत असतात बाबू.
गजानन गजानन महाजन.
चिठ्ठी कुठे गजानन भाऊ महाजन उद्याचं जेवण यायच्या करू नये. गरीब माणूस आहे, लँडलॉर्ड अंबानी टाटा अदानी नाही, शेतकरी माणूस आहे. मी तुकाराम भाऊला विनंती करतो गजानन भाऊला, तुकाराम दादाने येईल शब्द दिला पंगत देतो आणि तुकाराम दादाला याईनं वचन दिलं, आज दादा निघून जायला लई सीधा साधा
औदंबर न जादा
ग्रामगीताचार्य होते तुकाराम.
दादा
अरे गीता मुखोद्गत होती
आचार्य होते तुकाराम दादा
लई सीधा साधा औदंबर.
औदंबर न जादा
म्हणून मी गजानन महाजन काकाचे शाल देऊन सत्कार करतो. उभे राहा गजानन काका. किती वर्ष झाले अन्नदान देऊन राहिले तुम्ही? ते पहिलीच होती का पंगत? पहा अंदाजी तारीख वर्ष काही मालूम नाही.
पंचवीस वर्ष झाले. दोन हजार एक.
तुम्ही पंगत दोन हजार एक पासून चालू आहे. अरे बापरे, केवढं मोठं आहे, म्हणजे हृदय केवढं मोठं. मोलन कुचा
गुरुने मस्त फकीर या गुरुने
धन्यवाद. मोलन कुची
गुरुने
संदीपपाल महाराजांना विनंती करतो,
मोल कुछ दिया गुरुने मस्त फकीरी दिया गुरुने.
हे तुमची नेहमी आठवण काढतात महाराज.
टाळ्या.
बाबा कोणाला श्रीमंत म्हणताय तुम्ही? अरे तुम्ही आपण गरीब लोक देणारे आहो, आपण पांडुरंगाचे वारकरी आहो. मी तोंड घालतो म्हणा, आम्ही वार आम्ही पाईक पाईक पांडुरंगाचे पाईक.
पाईक पाईक पांडुरंगाचे
मी आता माझ्या गजानन भाऊ याचाही आवाज बाई सारखा आहे. तबलावादक माझे सहकारी सुनील भाऊ, माझे ड्रायव्हर, दररोज माझा लाईव्ह कार्यक्रम राहते डेली, युट्यूबवर टाका सत्यपाल महाराज. अरे दररोजचे कीर्तन आहे का? काल मुख्यमंत्र्यासमोर झालं, तेही येऊन जाईन दोन तीन दिवसात, कारण आज गरज आहे. अरे पंढरीची वारी आली, पर्यावर पर्यावरणाची वारी आली पंढरीच्या दारी.
पंढरीच्या दारी आली पंढरीच्या दारी
अरे संविधानाची वारी आली पांडुरंगाच्या दारी.
पंढरीच्या दारी
भेदभाव काढण्यावरी जय जय राम कृष्ण.
हरी राम कृष्ण हरी जय रामकृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
बोलो पंढरीनाथ महाराज की जय. मी ताईला, आदरणीय नयनाताई बच्चूभाऊ कडू विनंती करतो आईला, आपण आई साहेबांनी माझ्याही गावामध्ये येऊन गेल्या, मी पुन्हा वंदन करतो, त्यांनी आपला वेळ घ्यावा आणि तुम्ही रवी दादा मानवानी बोलावल्याबद्दल और आपण या पुढच्या दादाच्या विचारात, गुलाबराव बाबाच्या विचारात, तुकोजी बाबा गाडगे बाबाची ग्रामगीता मुखोद्गत आहे त्या माऊलीच्या.
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह चालू.
आषाढी एकादशीच्या अतिशय पावन पर्वावर आपण ज्याला भूवैकुंठ म्हटलं जातं अशा पंढरी क्षेत्री आज सगळेजण जमलो आहे. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे आणि या महाराष्ट्राच्या संत परंपरेची आपल्यावर असणारी ही कृपा आहे. पंढरपूर हे संतांचं माहेर आहे असं नामदेवराय म्हणतात. म्हणून ज्या माहेरी हे सगळे संत येतात त्या पंढरपूरचं जे दैवत आहे ते भगवान पंढरीराय आणि आई रुक्मिणी यांना नमस्कार करते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, संतश्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज आणि संपूर्ण विश्वाला ज्या संत परंपरेनं खऱ्या अर्थानं मानवता शिकवली अशा संपूर्ण संत परंपरेला नमस्कार करते. आपण सर्व भक्त मंडळी इथे आदरणीय सत्यपाल महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी आले. संतांनी समाजाला प्रबोधन केलं, काय योग्य काय अयोग्य हे शिकवलं आणि हे सगळं प्रेमानं शिकवलं. संतांच्या मनात सर्वांच्या प्रती करुणा आणि प्रेम आहे आणि म्हणून संत असं म्हणतात की आयुष्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्यातील एक पहिलं प्रेम आणि दुसरा प्रयत्न. आपण सगळ्या जगातील थोर पुरुष पाहिले तर आपल्या लक्षात येईल की या दोन सगळ्या थोर पुरुषांच्या आयुष्यामध्ये या दोन गोष्टी होत्या. एक तर त्यांनी प्रेमानं सर्वांशी नातं जोडलं, सर्वांचा स्वीकार केला आणि दुसरी गोष्ट आयुष्यामध्ये सगळ्या सत्कार्यासाठी अत्यंत प्रयत्न केले. मग वंदनीय राष्ट्रसंत असतील, शेवटच्या श्वासापर्यंत या भारत मातेतील सामान्य माणसाच्या उत्थानासाठी आजन्म भारतभर फिरत राहिले. अत्यंत नियोजनपूर्वक सगळी परंपरा उभारली. वंदनीय गाडगेबाबा असतील, ज्यांनी सुद्धा संपूर्ण आयुष्य सामान्य माणसाच्या प्रेमासाठी प्रयत्नानं खर्ची घातले.
लाईव्ह चालते काय? चालून राहिलं का लाईव्ह? फेसबुकला
छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, या सगळ्या लोकांच्या आयुष्यात प्रेम आणि प्रयत्न या दोन गोष्टी आहेत.
पाण्याची बॉटल
वंदनीय राष्ट्रसंतांनी जी ग्रामगीता निर्माण केली त्या ग्रामगीतेचं स्फुरण त्यांना या पंढरी क्षेत्री झालं, हे आपण सगळेजण जाणता.
काय चार वाढते आवाज वाढवला ना, बटन फुल केली.
ही ग्रामगीता ज्याला अर्पण करण्यात आली, ज्यांना ही ग्रामगीता राष्ट्रसंतांनी अर्पण केली, तो खरा ह्या मातीचा भूमिपुत्र आहे.
बस बस.
शेतकरी, कष्टकरी, गावागावातील सामान्य माणूस याला ही ग्रामगीतेची अर्पण पत्रिका अर्पण केली. ज्यावेळी या देशातील हा मातीतला कष्टकरी माणूस हा खऱ्या अर्थाने त्याचं आयुष्य सुजलाम सुफलाम असेल आणि त्यासोबत त्याच्याजवळ विचारांची विवेकाधिष्ठित अशी विचारसरणी असेल, त्यावेळी हे राष्ट्र जगातील सर्वोत्तम राष्ट्र असेल आणि पुन्हा एका अर्थाने भारत हा सर्वांसाठी विश्वमाता आणि विश्वगुरु असेल. राष्ट्रसंतांनी परंपरेला समोर नेत जी प्रबोधनाची नवीन परंपरा सुरू केली, आपल्या लक्षात येईल की राष्ट्रसंतांनी नाथ परंपरा, वारकरी परंपरा जोपासली आणि गुलाबराव महाराज असं म्हणतात की सर्व धर्मभेदांचा नाश करून सद्गती देणारा जर कोणता पंथ असेल तर तो वारकरी पंथ आहे. त्याची कारण परंपरा महाराजांनी सांगितली, कारण याच्यामध्ये सर्व पंथाचे आचार्य एकत्र आले.
लावतो का याच्यावर?
दत्त उपासक असतील, सूर्य उपासक असतील, कृष्ण उपासक असतील, हे सर्व वारकरी संप्रदायामध्ये एक आहे.
याच्यावर लावतो काय?
सर्व जाती धर्माचे संत एकत्रित आले.
ठेवू दे ना.
ज्ञानेश्वर माऊली एकनाथांसारखी ब्राह्मण संत असतील, तुकोबारायांसारखी कुणबी समाजात होणारे संत असतील, चोखोबांसारखे महार जातीतले संत असतील, कान्होपात्रेसारखी गणिकेची मुलगी असेल, मुक्ताबाई सारख्या ब्रह्मचारिणी आचार्य असतील, जनाबाईंसारखी स्वतःला दासी म्हणवणारी स्त्री असेल, पण या सर्वांचा अधिकार वारकरी संप्रदायामध्ये एक मानला जातो. म्हणून जाती, पंथ, स्त्री, पुरुष हा भेदाभेद न पाहता केवळ तुमच्या मनातील भाव पाहत वारकरी संतांनी हे सांगितलं की आपल्या हातामध्ये सत्कार्य असलं पाहिजे, चांगलं काम आपण केलं पाहिजे आणि मुखामध्ये भगवंताचं नाव असलं पाहिजे. एवढ्या दोन गोष्टी सामान्य माणसासाठी वारकरी संप्रदायाने सांगितल्या. आणि राष्ट्रसंतांनी हा वारकरी संप्रदायाचा हा विचार काळानुरूप अधिक लोकाभिमुख केला. आणि खऱ्या अर्थाने जर बळकट व्हायचं असेल तर मग हा सामान्य माणूस जो कष्ट करतो आणि देवाचं नाव घेतो त्याला राष्ट्रसंतांनी घरच्या बाईचा सन्मान करायला सांगितला. महिलोन्नती हे अत्यंत आदर्श असा अध्याय आहे. आपण आपलं शेणखत कुठं टाकलं पाहिजे इतक्या सूक्ष्म गोष्टींपासून तर स्त्रियांनी त्यांची हळदी कुंकू कशी केली पाहिजे, त्याच्यातही विधवा भगिनींना आमंत्रित केलं पाहिजे. एवढ्या बारकाईने संतांनी आम्हाला जीवन जगायला शिकवलं. आणि म्हणून मी माझे गुरु जे आहेत स्वामी गोविंद देवगिरीजी, ते म्हणायचे की मी ग्रामगीतेचे अनेक पारायण केले. या काळामध्ये संपूर्ण संत परंपरा मांडताना ती राष्ट्रसंतांच्या पुढाकाराने समोर झाली पाहिजे ही गुरुआज्ञा त्यांनी मला केली आहे. म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांचे विचार केवळ ग्रामगीता आपल्याला एक ठाऊक आहे, पण त्यांची सगळी भजनं जरी पाहिली तरी त्यांनी सांगितलं की घरदार सोडण्याचं कारण नाहीये, फक्त तुम्ही तुमच्या गुरूंच्या आज्ञेमध्ये रत असलं, आनंदात असले तर तुमचं घरदार प्रपंच सोडून जाण्याचं काही कारण नाहीये. आपण योग्य प्रपंच केला पाहिजे, मुलाबाळांना सुसंस्कारित केला पाहिजे, दान करण्याची वृत्ती आमच्यामध्ये असली पाहिजे, देशासाठी लढणारा तरुण आम्ही आमच्या कुटुंबामध्ये घडवला पाहिजे. आणि शेतकरी हा आत्महत्या करणारा नाही तर सर्वांना जगवणारा अन्नदाता असल्यामुळे तो अत्यंत समर्थपणे जगला पाहिजे. राष्ट्रसंत म्हणायचे की घरचा पुरुष होई चिंतातूर तेव्हा घरची लक्ष्मी सांगे विचार. आणि म्हणून स्त्री म्हणून आपल्या पोटी लेक आली असेल तर तिच्या मनात आपल्याला स्त्रीत्वाचा अभिमान जागवता आला पाहिजे. अत्यंत सुसंस्कारी पण समर्थ आणि कणखर अशी लेक आपल्याला घडवता आली पाहिजे. हे सगळ्या संतांचे विचार आहे. आणि म्हणून पंढरपूर असं क्षेत्र आहे की इथं जात, धर्म, पंथ, पक्ष हे काहीही न पाहता महिनोन एका महिन्यापासून आमच्याकडून आपल्याकडून अमरावतीतून येणाऱ्या पालखीला एक महिना पूर्ण लागतो. महिनाभर वारकरी चालत येतात आणि इथं रांगेत लागल्यानंतर एक दहा सेकंद फक्त विठोबाचं दर्शन होतं, परंतु तरी सुद्धा ही भक्ती त्यांना अनेक महिन्यांसाठी ऊर्जा देते. म्हणून भक्त हा नेभरट नसतो, तो भित्रा नसतो, तो आत्महत्या करणारा नसतो, तो कुणाचा लुबाडणारा नसतो, तर भक्ती ही शक्ती असते. आणि जो जो कोणी पंढरीचा राष्ट्रसंतांचा भक्त आहे हा सशक्त असला पाहिजे, तो सामर्थ्यवान असला पाहिजे.
गुलाबराव महाराज असं म्हणायचे की माणसानं उपयुक्त असलं पाहिजे. बिळात राहून मरणाऱ्या गलेलठ्ठ उंदरापेक्षा सावली देत सुकणाऱ्या झाडासारखं माणसानं आयुष्य जगावं, असं श्री गुलाबराव महाराज म्हणायचे. की काही न करता आलं तर आपल्या घरातल्या माणसाला जोडे शिकवून शिवणं तरी शिकवा, पण रिकामे कोणी बसू नका. चांगल्या कामासाठी आयुष्य खपत असलं पाहिजे. आणि म्हणून या संपूर्ण संतांचा विचार एकच आहे. ज्ञानोबा रायांपासून तर राष्ट्रसंतांपर्यंत, गाडगेबाबांपर्यंत सगळ्या संतांनी एकच विचार दिला. फक्त काळानुरूप लोकांना पटेल समजेल अशा भाषेमध्ये संत बोलत गेले. आणि खऱ्या अर्थानं आणि आपले आप्त आणि मायबाप कोणी असतील तर ते संत आहेत, कारण कोणताही स्वार्थाचा विचार न करता आपल्या भल्यासाठी या सगळ्यांनी आयुष्य खर्ची घातलं. म्हणून पंढरीरायांच्या चरणी या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं मागणं मागते की आमच्या मनामध्ये सद्विचारांचं पेरणी कर, आमचं मन, मस्तिष्क आणि मनगट अतिशय सामर्थ्यवान कर आणि पंढरपूरची ही भक्ती आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये शक्तीच्या रूपानं उरो आणि आम्ही सर्व सत्कार्यासोबत जोडले जाऊ. जय गुरुदेव.
बरोबर.